रात्री उशिरा नीलचा डोळा कधी लागला त्याचं त्याला कळलं नाही. रूममध्ये एसी रूम असूनसुद्धा त्याच्या अंगाला घाम फुटला होता. त्याच्या घशाला कोरड पडली होती. तो खूप अस्वस्थ होत होता. त्याला स्वप्नात काहीतरी वेगळंच दिसत होतं. पुष्ट्याशा सावल्या त्याला दिसत होत्या. कुठलंसं दगडी देऊळ रस्त्याच्या वळणावर दिसत होतं. देवळाच्या शेजारी मोठं वडाचं झाड होतं. त्याच्या पारंब्या देवळाच्या भिंतीवर उतरल्या होत्या. देवळात सुरू असलेला एकसारखा घंटेचा नाद टणटण कानावर पडत होता. एक तरुण बाईकवरून रस्त्याने जात होता. अचानक एक कुत्र्याचं पिल्लू बाईकसमोर येतं. त्या पिल्लाला वाचवण्याच्या प्रयत्नात तो जोराने ब्रेक दाबतो. गाडी वेगात असल्याने ती दूरपर्यंत फरफटत जाऊन त्या वडाच्या झाडावर आदळते. तो तरुण गाडीवरून फेकला जातो थेट त्या देवळाच्या पायरीवर. त्याच्या डोक्याला जबर दुखापत होऊन तो रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेला असतो. इतक्यात नील दचकून जागा झाला. त्याचं अंग घामाने भिजलं होतं. त्याचा श्वास फुलून आला होता. हे असं का दिसलं असेल? तो विचार करू लागला. ते देऊळ, ते वडाचं झाड त्याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत होतं. पण कधी ते त्याला आठवत नव्हतं. नील मोबाईल बघतो. सकाळचे पाच वाजले होते. तो उठून फ्रेश होतो आणि मॉर्निंग वॉकला निघतो. आज वातावरण जरा ढगाळ होतं. गार वारा हळूच अंगाला स्पर्शून जात होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूने एका ओळीत उभी असलेली चाफ्याची झाडं खूप सुंदर दिसत होती. त्यात चाफ्याच्या फुलांचा गंध वाऱ्याशी एकरूप झाला होता. सूर्याच्या किरणांनी पान पान चमकत होतं. नील आज नेहमीपेक्षा जरा लांब एका जोगर्स पार्कला आला होता. तो पार्कमध्ये जातो आणि वर्कआऊट करायला लागतो. इतक्यात मागून आवाज येतो, हॅलो मिस्टर नील. नील मागे वळून बघतो. परत बघतो. त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तो स्वतःच स्वतःच्या हाताला चिमटा काढतो. मी स्वप्नात आहो का? नील तोंडातल्या तोंडात बोलतो. अहो नाही, तुम्ही स्वप्नात नाही, सृष्टी म्हणाली. नील, डॉक्टर सृष्टी तुम्ही इथे? नील आश्चर्याने म्हणाला. सृष्टी, अहो मी रोजच इथे येते. तुम्ही पहिल्यांदा दिसतायत. याआधी कधी पाहिलं नाही तुम्हाला इथे. नील, हो मी पहिल्यांदाच आलो इथे. इथं जवळच आमची सोसायटी आहे. आज वातावरण जरा शांत होतं त्यामुळे जरा दूरवर आलोय. तुम्ही इथे? सृष्टी, मी इथे समोरच एका अपार्टमेंटला राहते. वर्ष झालं इथे येऊन. नील, तुम्हाला माझं नाव कसं माहिती? सृष्टी, अहो कालच सांगितलं ना, मला आवडतं वाचायला आवडतं वाचायला. तुम्हाला वाचत असते मी. तुमच्या प्रोफाईलला तुमचा फोटो पाहिलाय त्यामुळे ओळखलं तुम्हाला. नील, एक मिनिट. काल सकाळी मी एक कमेंट वाचली माझ्या पोस्टवर. सृष्टी तुम्हीच आहात का? सृष्टी, हो मीच. त्यातूनच काही अनुभव लिहायला लागले. नील, तुम्ही खूप सुंदर लिहिता. मला तुमचे लेख वाचायला खूप आवडतात. खूप पॉझिटिव्ह वाटतं. दिवस अगदी फ्रेश जातो. सृष्टी, असं काही नाही. जे वाटतं मनाला ते कागदावर उतरवण्याचा प्रयत्न करत असते. आणखी काही नाही. चला उशीर होतोय, निघते मी. नील तिला बाय करतो. सृष्टी त्याच्या सृष्टीआड जातपर्यंत सृष्टी त्याच्या दृष्टीआड पर्यंत तो तिथेच उभा राहून तिच्या पाठमोऱ्या शरीराकडे बघत असतो. नील घरी पोहोचतो. त्याचा चेहरा खूप प्रसन्न दिसत होता. अंगणात स्किपिंग करणाऱ्या चिनूबरोबर तोही जॉईन करतो. चिनू त्याच्याकडे बघतच बसते. चिनू: ए दादा, बरा आहेस ना? काय झालंय? नील हसत हसत गातो, एक लडकी को देखा तो ऐसा लगा. हां असं काय? चिनूच्या सगळं समजण्यापलीकडे होतं. यापूर्वी कधीच नील तिला असा जॉईन झाला नव्हता. त्यामुळे तीसुद्धा कोड्यात पडली होती. नीलचे आई बाबा तर त्याच्या डोळ्यांना बघूनच समजून गेले होते की नील नक्कीच प्रेमात पडलाय. नील त्याचं आवरून ऑफिसला पोहोचतो. नेहमीप्रमाणे त्याचा लॅपटॉप काढून आजची पोस्ट काढतो. काय असावे सांग ना? नाते तुझे नि माझे. गतजन्मीचे असतील बंध. की नव्याने जुळले धागे. की नव्याने जुळले धागे. आज दिवसभर ऑफिसमध्येही नील खूप खुश होता. खूप काम होऊनही त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच उत्साह दिसत होता. दिवसभर सृष्टीचे विचार त्याच्या मनात घोळत होते. सृष्टी त्याला आवडायला लागली होती. तो सृष्टीच्या प्रेमात आकंठ बुडाला होता. दिवसभराचे काम संपवून नील घरी पोहोचतो. जेवण खावण आटोपून निवांत त्याच्या रूममध्ये जाऊन बसतो. त्याला आज त्याची अपूर्ण राहिलेली एक स्टोरी पूर्ण करायची होती. त्याला वाचकांकडून तसे मेसेज येत होते. पुढले भाग वाचण्यासाठी तेसुद्धा उतावीळे झाले होते. त्यात पुनर्जन्माच्या कथा म्हटल्या की पुढे काय असेल हे जाणून घेण्यासाठी वाचकही उत्सुक असतात. त्यामुळे त्याला ही स्टोरी लवकर लवकर पूर्ण करायची होती. नील लेखन करण्यासाठी त्याचा लॅपटॉप उघडतो. त्याला त्याच्या अपडेट्समध्ये सृष्टीने पोस्ट केलेली स्टोरी दिसते. तिचं नाव दिसल्याबरोबरच त्याच्या चेहऱ्यावर छान स्माईल येते. तो आधी तिची स्टोरी वाचायला घेतो. स्टोरी वाचता वाचता नीलला एकदम अस्वस्थ वाटायला लागलं. त्या स्टोरीत असलेलं गावाचं वर्णन, त्यातील नायक नायिका नीलला आपलेसे वाटायला लागतात आणि नीलला एकदम आश्चर्याने धक्काच बसतो. नीलने आज सकाळी स्वप्नात पाहिलेले देऊळ हुबेहूब तसंच वर्णन त्या स्टोरीत असतं. ते वाचता वाचता नीलच्या अंगाला घाम फुटायला लागतो. जणू काही आपण स्वतःच हे सगळं जगलेलं आहे असं त्याला वाटायला लागतं. त्याचं मन खूप अस्वस्थ व्हायला लागतं. हे असं काय होतंय त्याला काहीच कळत नाही. पुढे त्यात गाण्याच्या ओळी वाचून तो पूर्णच हरवून जातो. हो सदियों से ही सदियों से है मेरा तुम्हारा मिलन, तू है सूरज मैं हूँ तुम्हारी किरण. फूलों से खुशबू कैसे जुदा होगी, नदिया से धारा कैसे खफा होगी. मिल ना सकेंगे अगर इस जन्म में तो लेंगे दुबारा जन्म. नीलला हे सगळं जवळून पाहिल्यासारखं वाटत होतं. तो स्वतः हे सगळं जगलाय असंच त्याला वाटत होतं. त्याला त्या क्षणी सृष्टीशी बोलावंसं वाटत होतं. तिने त्याच्या स्वप्नातलं हुबेहूब वर्णन त्यात केलं होतं. त्याला तिच्याकडून जाणून जाणून घ्यायचं घ्यावंसं वाटत होतं की तिने नेमकं तेच चित्र कसं काय त्या स्टोरीत उभं केलं. तो आता दिवस उजाडण्याची वाट बघू बघू लागला. त्याच्या अस्वस्थ मनाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. काय असेल नीलचा त्या देवळाशी संबंध? काय असेल नीलचा त्या देवळाशी संबंध? सृष्टीने नेमकं तेच सगळं कसं काय लिहिलं असणार? सृष्टीचाही सृष्टीचाही असेल का काही संबंध या साऱ्याशी? हे कळण्यासाठी पुढील भाग नक्कीच वाचा.